एका गावात गंपू नावाचा एक छोटा मुलगा राहत होता. तो खूप चपळ, चलाख आणि हसतमुख होता, पण त्याला शाळेत जाण्याची अजिबात आवड नव्हती. रोज सकाळी शाळेची वेळ आली की तो बहाणे शोधायचा. कधी ताप आल्याचं सांगायचा, कधी पोट दुखतंय असं म्हणायचा. गंपूच्या आईवडिलांना त्याच्या या वागणुकीचं खूप आश्चर्य वाटायचं. ते त्याला विचारायचे, "गंपू, शाळेत का जायचं नाही?" पण गंपू काहीच उत्तर देत नसत. एक दिवस गंपूच्या आईने ठरवलं की आपण शाळेत जाऊन पाहू की गंपूला खरोखर काय अडचण आहे. ती शाळेत गेली आणि शिक्षकांशी बोलली. तिने विचारलं, "गंपू शाळेत का येऊ इच्छित नाही?" शिक्षकांनी सांगितलं की गंपूला काही विषय कठीण वाटतात आणि इतर मुलं त्याला कधी कधी चिडवतात. त्यामुळे त्याला शाळा आवडत नाही. घरी परतून आईने प्रेमाने गंपूशी बोलत त्याला समजावलं, "गंपू, शाळा फक्त शिकण्याचं ठिकाण नाही. तिथे नवे मित्र मिळतात आणि तू खूप काही नवीन शिकतोस. शिक्षकांशी तुझ्या अडचणींबद्दल बोल आणि त्यांना मदत करायला सांग." गंपूने दुसऱ्या दिवशी ठरवलं की तो शाळेत जाईल आणि आपल्या अडचणी शिक्षकांना सांगेल. शिक्षकांनी त्याला समजून घेतलं आणि सोप्या पद्धतीने शिकवायला सुरुवात केली. काही दिवसांनी गंपूला अभ्यासाची गोडी लागली. त्याला शाळेत जायला मजा येऊ लागली आणि नवीन मित्रही बनले. गंपूच्या आईवडिलांना खूप आनंद झाला. त्यांनी त्याचे कौतुक केले आणि प्रोत्साहन दिले. ही गोष्ट आपल्याला शिकवते की कधीकधी अडचणींचा सामना करावा लागतो. धैर्य आणि प्रयत्नामुळे आपण कोणतीही अडचण पार करू शकतो. शिक्षणाचे महत्त्व आणि शाळेतील सुरक्षितता आपल्यासाठी खूप आवश्यक आहेत.